आज मी बनवलेले आहे तिळगुळाच्या करंज्या. ह्या करंज्या छान सुंदर लागतात, खमंग आणि खुसखुशीतही झालेल्या आहेत. तर कशा केलेल्या आहेत ते आपण बघूया. सर्व तयारी झालेली आहे. आता आपण किचनमध्ये जाऊया आणि बघूया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. करंज्या करण्यासाठी आपण इथे घेतलेलं आहे एक मोठी वाटी तीळ घेतलेले आहे आणि हे गावरान तीळ आहे. 3 चमचे मी खसखस घेतलेले आहे आणि त्याच वाटीने 1 वाटी खोबऱ्याचा किस करून घेतलेला आहे आणि गोड आपल्या आवडीनुसार तर मी पाऊण वाटी इथे गूळ घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे 2 वाटी मैदा लागणार आहे, 1 वाटी तिळासाठी. सर्वात आधी आपण पीठ मळून घेऊया, म्हणजे ते छान मुरेल. 10 ते 15 मिनटं आपल्याला हे मळून ठेवायचं आहे. तर आता मी इथे 2 वाटी मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये अगदी चिमूटभर आपल्याला मीठ घालायचं आहे आणि कडकडीत आपल्याला तेलाचं किंवा तुपाचं मोहन 3 ते 4 चमचे इथे आपल्याला घालायचं आहे. म्हणजे आपल्या पूर्ण पिठाला छान असं मावेल इतकं आपल्याला हे मोहन घालायचं आहे. तर मी इथे 4 चमचे घातलेले आहे आणि हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. तर असा लाडू होईपर्यंत आपल्याला हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण पाणी टाकून हळूहळू आपल्याला मळून घ्यायचं आहे, म्हणजे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला इथे हे मळून घ्यायचं आहे, म्हणजे एकदाच जास्त पाणी घालायला नको. आणि हे मळून घेतल्यानंतर आपण त्याला 10 मिनटं ठेवूया मुरण्यासाठी. तर आता हे मळून झालेलं आहे. थोडंसं तुपाचा किंवा तेलाचा हात लावून इथे याचा एक पूर्ण छानपैकी गोळा तयार करून ठेवूया आणि झाकून ठेवून देऊया, म्हणजे ते मुरल. आता त्यानंतर आपण पुढची स्टेप करूया. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही असं आपण हे मळलेलं आहे. आपण तीळ भाजून घेऊया. अगदी स्लो गॅसवर आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहे, म्हणजे जळायला नको, कारण खूप नाजूक असतात त्यामुळे ते पटकन जळतात, म्हणून आपण स्लो फ्लेम ठेवलेले आहे. आणि त्यानंतर आपण आता खोबरंसुद्धा भाजून घेऊया. मी इथे शेंगदाणे घातलेले नाही, कारण आपल्याला तिळाची चव जास्त हवी आहे, त्यामुळे आपल्याला तीळ जास्त घेतलेले आहे आणि मी इथे शेंगदाणे कमी केलेले आहे, म्हणजे घेतलेच नाही. तर आवडीनुसार आपण घेऊ शकतो. आता गॅस बंद केलेला आहे आणि त्याच्यावर आपण ही खसखस भाजून घेऊया. सर्व आता आपलं हे भाजलेलं साहित्य थंड झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरला रवाळ असं काढून घेऊया. खूप आपल्याला बारीक करायचं नाही, म्हणजे पेस्ट करायची नाही, नाहीतर तिळाचं आणि खोबऱ्याचं तेल सुटेल. आणि त्यातच आपण गूळसुद्धा घालून घेऊया. गूळ आपल्याला सुरीने कट करून घ्यायचा, म्हणजे यामध्ये घातल्यानंतर मिक्सरमध्ये घातल्यानंतर त्याचा गोळा पण होणार नाही आणि छान रवाळ होईल. तर आता आपण हे मिक्सरला एकदा सर्व वाटून घेऊया.
तर आता आपण बघूया कसं वाटलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता छान असं आपण रवाळ असं काढून घेतलेलं आहे मिक्सरमधून. आपल्याला पल्स मोडवर बंद चालू बंद चालू करत आपल्याला इथे हे तिळाचं काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपण इथे भाजून ठेवलेली खसखस वरून घातलेली आहे, म्हणजे छान असा स्वाद येतो. आणि इलायची पूड इथे मी घातलेली आहे थोडीशी, अगदी पाव चमचा छोटा, आपल्या आवडीनुसार घालायचे आहे. आणि गूळसुद्धा आपण आपल्या आवडीनुसार किंवा साखरसुद्धा घालू शकतो किंवा दोन्ही मिक्ससुद्धा घालू शकतो. तर हे असं आपलं मिक्सर छानपैकी तयार झालेलं आहे. आता 10-12 मिनिटानंतर आपलं हे पीठ मळून ठेवलेलं आहे ते सुद्धा छान असं मुरलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी मऊ झालेलं आहे. आणि आता आपण आपल्या आवडीनुसार छोटा किंवा मोठा गोळा घेऊन लाट्या घेऊन त्याच्या आपल्याला छोटीशी पोळी लाटायची आहे आणि करंजा करून घ्यायचा आहे. खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही अशी आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. तर हे बघा, इतक्या आकारामध्ये मी लाटलेले आहे. आणि आपल्या आवडीनुसार आपण इथे हे तिळाचं सारण घालूया, त्याला बाकर पण आपण म्हणू शकतो. तर मी इथे घातलेला आहे, छोटे चमचा आहे हा, त्यामुळे मी इथे घातलेला आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे आपल्याला इथे बंद करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला बाजूने पुढच्या साईडने छान असं त्याला प्रेस करून घ्यायचं आहे. हा माझ्याकडे खास करंजाचाच चमचा आहे, यामुळे छान कट होतात. जर तुमच्याकडे नसेल तर चाकूने किंवा आपण तुमच्याकडे जे असेल त्याने तुम्ही कट करू शकता, पण याच्यामुळे छान अशी डिझाईन पण तयार होते. तर आता ही आपण तुम्ही बघू शकता मस्तपैकी डिझाईन तयार झालेली आहे. ही आपली कट झालेली आहे. तर आता हे बघा, अशाच प्रकारे आपण सगळ्या करंज्या तयार करून घेऊया. आणि हे आपलं कडेचं उरतं पीठ तर ते नवीन पिठामध्ये ॲड करून घ्यायचं, म्हणजे शेवटी आपल्याला लाटायला त्रास होत नाही. तर आता आपण दुसरी पण तशीच करूया. जर तुम्हाला पोळपाटावरच लाटून भरायला जमत नसेल, कट करायला जमत नसेल तर हातावर घेऊनसुद्धा आपण करंजी भरू शकतो. तर आवडीप्रमाणे हे मिक्सर आपण कमी किंवा जास्त भरू शकतो. मी कमी ठेवलेलं आहे कारण तिळाचं आहे त्यामुळे जास्त खाल्ला जात नाही, म्हणून मी कमी कमी प्रमाणामध्ये भरलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्तही भरू शकता किंवा ह्यापेक्षा मोठ्याही करू शकता. तर आता सर्व आपण बनवून घेऊया अशाच प्रकारे. तोपर्यंत आपण तेल पण तापायला ठेवलेलं आहे. करंज्या पूर्ण व्हायच्या आधी मी 5 ते 6 मिनटं तेल गरम करायला ठेवलेलं होतं. लो टू मीडियममध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तितक्याच फ्लेमवर आपल्याला ह्या करंज्या तळून घ्यायच्या आहे. आपल्याकडे भांड्यामध्ये किती बसणार आहे आणि त्या करंज्याला स्पेस पण पाहिजे आहे फुगण्यासाठी, म्हणून तेवढ्याच आपल्याला घालायचे आहे, 3 किंवा 4. तुम्ही तुमच्या भांड्यामध्ये किती बसतील त्याप्रमाणे घाला आणि छान अशा गोल्डन कलरवर आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी कलर आलेला आहे, सुंदर सोनेरी, आणि त्याचा मस्तपैकी खमंग पण येतो आहे.
तर अशा ह्या आपल्या किती झटपट करंज्या तयार झालेल्या आहेत. आपण नेहमी लाडू करतो किंवा बर्फी करतो तिळाची, तर करंज्या पण करायला हरकत नाही, तेवढंच आपल्याला चेंज पण होतो. तर ह्या अशा आपल्या अशा प्रकारे आपण तळून घेऊया आणि आपल्याला गॅस फ्लेम कुठेही वाढवायची नाही, अगदी लो फ्लेमवरच तळून घ्यायचे आहे. तर किती झटपट तयार झालेल्या आहे ह्या आपल्या तिळाच्या करंज्या. तर मैत्रिणींनो, ह्या तिळाच्या करंज्या तुम्ही नक्की करून बघा आणि ह्या 15 ते 20 दिवस आरामात टिकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि ह्या सर्व करंज्याच्या साहित्याच्या प्रमाणे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. व्हिडिओला लाईक करा आणि Tasty Nation चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला छान छान रेसिपी बघता येतील. हे बघा किती छान असे आपल्या खुसखुशीत करंज्या तयार झालेल्या आहे आणि तुम्ही तर बघू शकता अगदी कलरही सुंदर आलेला आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त मस्त खा आणि स्वस्थ रहा. Good bye.